हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर इथं मी आज ब्लाऊजची मापी कशी घ्यायची ती तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं मी उंची, छाती, कंबर फिटिंग, बाई लांबी, बाई फिटिंग, मोंढा, पुढचा गळा, पाठ, शोल्डर ही अशी मापी लिहून घेतली. तर आपल्याला हे मापे लागणार आहे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर सर्वात पहिले आता आपण ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घेऊ. तर आता आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर इथं ब्लाऊजवर टेप व्यवस्थित ठेवायचा. तर इथं उंची आली 2.75. तर आता कंबर फिटिंग आयपट्टीच्या साईडकडून व्यवस्थित धरायचं, कुठेही टेप ढिला सोडायचा नाही. तर बटनपट्टीपर्यंत, बटनपट्टीच्या मध्यभागी तिथे 31 आलेला आहे. तर आता ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा सरळ बाजूनं समोरच्या, आणि आयपट्टीच्या साईडकडून आपल्याला ब्लाऊजची लांबी, बाईची फिटिंग, पुढचा गळा, शोल्डर ही अशी मापी घ्यायची. तर आता सर्वात पहिले मी आता बाईची लांबी इथं घेणार आहे. बाईची लांबी आहे 4.75. आता बाहीची फिटिंग आलेली आहे 5.75. आता इथं मोंढा टेप शोल्डरच्या व बाईच्या तिथून धरायचा तर छातीपर्यंत. तर इथं 7.25 मोंढा आलेला आहे. आता इथे शोल्डर गळ्याच्या बाजूकडून तर बाहीपर्यंत 2.5. आता पुढचा गळा, जसा गळ्याचा आकार आहे तसा आपल्याला टेप फिरवायचा आहे. तर इथं 8.25 आलेला आहे पुढचा गळा. आता पाठीचं माप 4.5 पाठीचं माप घेतलं तर आपल्या गळ्याची उंची येऊन जाते. तर अशा प्रकारे मी इथं सर्व मापे टाकलेली आहे. तर इथं आता आपण छातीचं माप घेतलं नव्हतं, तर कंबर फिटिंग 31 आहे, तर त्याचा चौथा भाग केला तर 7.75 आला आहे. इथं मी टाकून घेतला आहे 31चा चौथा भाग. अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजची मापे सर्व लिहून घेतले तर ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.